जोयडा तालुक्यातील गणेशगुडी येथील सुपा धरण आणि कारवारजवळील काळी नदीत वॉटर एअरडोम उभारले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या Udaan पाच पॉईंट पाच योजनेअंतर्गत कर्नाटकमधील सात ठिकाणी या सुविधेची निवड करण्यात आली असून त्यात उत्तर कन्नड जिल्ह्यातील या दोन ठिकाणांना प्राधान्य देण्यात आलं आहे. या प्रकल्पामुळे कारवार, जोयडा, दांडेली परिसरातील पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. तसेच सुपा धरण हे कर्नाटकातील सेंद्रिय उत्पादन हब असलेल्या जोयडा तालुक्यात आहे. त्यामुळे येथील सेंद्रिय उत्पादन विक्रीला मोठा वाव मिळणार आहे. सुपा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये आणि कारवार येथील काळी नदीच्या विस्तीर्ण पट्ट्यात विमानांची टेकऑफ आणि लँडिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे पर्यटक थेट या परिसरात येऊ शकतील. आतापर्यंत या भागात पोहोचण्यासाठी रस्त्याने प्रवास करावा लागत होता, पण सी प्लेन सुविधामुळे पाच तासाचा प्रवास फक्त पंचेचाळीस मिनिटात होणार आहे. दांडेली पर्यटन केंद्रात येणाऱ्या जोयडा तालुक्यातील काळी नदी परिसरात आधीच river rafting, jungle safari, camping, boating या पर्यटन उपक्रमांना लोकप्रियता लाभली आहे. त्यातच सी प्लेनची सफर हा वेगळा अनुभव ठरणार आहे. या उपक्रमामुळे स्थानिकांना होमस्टे, गाईड सेवा, हस्तकला आणि खाद्यपदार्थ विक्री या क्षेत्रात नवे रोजगार निर्माण होणार आहेत. पर्यटन तज्ज्ञांच्या मते सुपा धरण आणि कारवारवरील एअरडोममुळे उत्तर कन्नडला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन नकाशावर नवे स्थान मिळेल. आतापर्यंत केरळ व गोवा या राज्यांना मिळणारी लोकप्रियता आता उत्तर कन्नडकडेही वळण्याची शक्यता आहे, असे मत पर्यटन तज्ज्ञांनी व्यक्त केलंय.